Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धावत्या गाडीने अचानक घेतला पेट, एकच खळबळ. सुदैवाने कोणतीच जीवितहानी नाही. इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोरील रस्त्यावर मंगळवारी सायंकाळच्या सुमारास धावती कारने अचानक पेट घेतल्याने मोठा गोंधळ उडाला. प्रसंगावधान राखून परिसरातील नागरिकांनी आग विझवण्यात यश मिळवले. यानंतर घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. याबाबत समजलेली माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते हुलगेश्वर रोड या सायंकाळच्या सुमारास चारचाकी गाडी जात होती. सदरची गाडी प्रांत कार्यालयासमोर आली असता कारने अचानक पेट घेतली. रस्त्यावरील नागरिकांच्या लक्षात येताच वाहन चालकाला सांगितले. तसेच वाहनातील प्रवाशांना तत्काळ बाहेर काढून आग विझवण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे गाडी तसेच वाहतूक नियंत्रण कक्षाचे पोलीस कर्मचारी तत्काळ घटनास्थळी येऊन आग विझवण्यास मदत केली. या घटनेत वाहनाचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर मात्र घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.